नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषदेकडून बांधकाम करण्यात आलेल्या व्यावसायिक गाळ्याची दुर्दशा. शासन मान्यतेच्या प्रतीक्षेत दोन वर्षांपूर्वी बांधण्यात आलेले बारा व्यावसायिक दुकान गाळ्याची दुर्दशा. वर्चस्वाची लढाई की आणखी काही? आर्णी शहरात तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्षा सौ माधुरीताई अनिल आडे यांनी आर्णी येथील जिल्हा परिषदेच्या खुल्या जागेवर बारा व्यावसायिक गाळे बांधण्यात यावे यासाठी अथक मेहनत घेऊन शासनाची मंजुरी मिळवली. कार्य पूर्णत्वास नेले. दोन वर्षांपूर्वी एकाहत्तर बहात्तर लक्ष रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या व्यावसायिक गाळ्याचे उद्घाटन माननीय श्री संदीपानजी भुमरे, मंत्री फलोत्पादन, रोजगार हमी तथा पालकमंत्री यवतमाळ यांच्या शुभहस्ते पार पाडण्यात आले. परंतु या गाळ्याला अद्यापही शासन लिलाव करण्यासाठी मान्यता मिळालेली नाही. दोन वर्षापेक्षा अधिक कालावधी उलटूनही शासन मान्यता प्रतीक्षा संपलेली नाही. वर्चस्वाची लढाई की आणखी काही, असा साधा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. कुरघोडी करण्याच्या नादात राजकारणी सामान्य जनतेला वेठीस धरत असल्याचे चित्र पाहावयास मिळते. आर्णी येथील ज्येष्ठ समाजसेवक व ज्यांच्या रक्तात समाजसेवा भिनलेली आहे असे आर्णी शहराचे दुसरे अण्णा हजारे असलेले श्री इंगळे यांनी पत्रव्यवहार जो केला होता त्याला एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला लिलावासाठी मान्यता मिळाली नसल्याचे पत्र जी प बांधकाम विभाग क्रमांक दोन यांच्याकडून इंगळे यांना प्राप्त झाले. सदर व्यावसायिक गाळे हे मोक्याच्या ठिकाणी असल्यामुळे ती बारा गाळी हातोहात लिलाव होऊन जातील असा विश्वास श्री अनिल आडे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती आर्णी यांनी व्यक्त केला. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ माधुरीताई आडे यांच्या अथक प्रयत्नांमुळे व्यावसायिक गाळ्यांना मंजुरी तर मिळालीच, पण कार्यही सिद्धीस गेले. असे असताना लिलावास शासन मान्यता मिळावी व हा प्रश्न मार्गी लागावा असे त्यांना वाटते. श्रेयवाद, वर्चस्वाची लढाई, पडद्याआडचा खलनायक कोण? काय आहे व्यावसायिक गाळ्याची इनसाइड स्टोरी? आपल्यासाठी लवकरच घेऊन येऊ. बघत रहा इंडिया न्यूज अठ्ठावीस. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.